चालू दे.
माझी भूमिका मी दोन चार चार दिवसात स्पष्ट करणार आहे. पुढचं नियोजन काय असेल ते पण स्पष्ट करतोय. परंतु मराठा समाज मराठा समाज जे मागणी करतोय ती असंविधानिक त्यातली गोष्ट असेल. आरक्षण म्हणजे काय, गरिबी हटाव मोहीम नाहीये, तर ते प्रतिनिधित्व म्हणजे केंद्र शासन, राज्य शासन, निमशासकीय, शासकीय विविध क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करणं देणे म्हणजे आरक्षण. म्हणजे आमच्या ओबीसीच्या बांधवांना काय झालं, आरक्षण म्हणजे भीक आहे, परंतु ही भीक नाही तर आम्हाला त्या त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व, माझ्या समाजात प्रतिनिधित्व गेलं पाहिजे.
कोणाला सांगू नका. एखादा शब्द गेला तर भांडण.
तर मराठा समाजाने पहिले जात निहाय जनगणनेला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याच्यानुसार त्या समाजाला खरोखरच प्रतिनिधित्व मिळतंय का नाही, नसेल तर मग तिथे ती मागणी करू शकतात ना. परंतु आजपर्यंत जेवढे म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे झाले, नंतर जरांगेंचे का आजपर्यंत चार चार पाच दोन टाइम आलेले आहे मुंबईमध्ये, आणि त्यांनी तिथं भूमिका एक मांडलेली आहे का मुंबईमध्ये आम्ही हिलणार नाही. तर मुंबई एक शब्द आता तिथं मी माझी भूमिका आत्ताच बोललोय, मी दोन चार दिवस.